विद्यार्थी मित्रांनो, Digital JK academy आपल्या यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, जिल्हा परिषद पदभरतीच्या अंतर्गत ग्रामसेवक असेल, आरोग्यसेवक असेल, त्यानंतर पेसा क्षेत्रातील अंगणवाडी सुपरवायझर असेल, या पदासाठीच्या परीक्षा केव्हा होणार आहेत या संदर्भाची इन्फॉर्मेशन आपण या व्हिडिओच्या माध्यमातून डिस्कस करूया. मित्रांनो, जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुम्ही आरोग्यसेवक, ग्रामसेवक या पदासाठी जर तयारी करत असाल, जर तुम्हाला टेक्निकल क्वेश्चन हवे असतील, टेक्निकल क्वेश्चनची जर नोट्स हवे असतील, फक्त पन्नास रुपयामध्ये तुम्ही Digital JK हे आपलं प्लेस्टोरवरून ॲप्लिकेशन डाउनलोड करून त्या ठिकाणी फक्त पन्नास रुपयामध्ये तुम्ही कोर्स बाय करू शकता. एका दिवसामध्ये तुमचं रिव्हिजन होणार आहे. तर मित्रांनो, आपण दोन हजार तेवीसला जी पदभरती संदर्भातची जाहिरात प्रकाशित झाली होती, दोन हजार एकोणीसला सुद्धा ही जाहिरात प्रकाशित झाली होती. दोन हजार एकोणीसपासून ते अद्यापर्यंत ही परीक्षा झालेली नाही. तर मित्रांनो, आता परीक्षा केव्हा होणार आहे? तर ऑथेंटिक माहिती आहे की मित्रांनो, दहा जूनपासून ज्या उर्वरित परीक्षा आहेत, म्हणजे ग्रामसेवक असेल, अंगणवाडी सुपरवायझर असेल, त्यानंतर आरोग्यसेवक असेल, या पदासाठीच्या ज्या परीक्षा असतील तर त्या दहा जून दोन हजार चोवीसपासून सुरुवात होणार आहे. त्यामुळे तुम्ही चांगल्या प्रकारे स्टडी करा. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. बरेच विद्यार्थी व्हॉट्सअप मेसेज करतात की सर, काही संघटना आहेत की त्या संघटना एक महिना आधी टाइमटेबल डिक्लेअर करा, अशा प्रकारचे या ठिकाणी न्यूज आहे. तर तशा प्रकारचं माहिती जी काय असेल ती न्यूजमध्ये माहिती आहे, पण ऑथेंटिक माहिती अशी आहे की दहा जूनपासून तुमची परीक्षा सुरुवात होणार आहे. आता त्यामध्ये दुसरा एक अडथळा आहे की जे काही पेसा डिस्ट्रिक्ट आहे, जे की महाराष्ट्रामधले जे काही आठ ते नऊ डिस्ट्रिक्ट पेसा क्षेत्राच्या अंतर्गत येतात, तर त्या पदासंदर्भाचे म्हणजे त्या जिल्ह्याच्या परीक्षा होऊ शकतात का? तर जोपर्यंत पेसा क्षेत्राचा निकाल लागत नाही, माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये जे काही केस पेंडिंग आहे, ज्यामध्ये नांदेड जिल्हा असेल, पुणे जिल्हा असेल, ठाणे असेल, पालघर असेल, त्यानंतर गडचिरोली असेल, जे काही पेसा क्षेत्राचे डिस्ट्रिक्ट आहेत, तर त्या पेसा क्षेत्राच्या डिस्ट्रिक्टचा जोपर्यंत फायनल रिझल्ट माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये लागणार नाही. मी केसची अपडेट आत्ताच पाहिलेली आहे, तर केस पेंडिंगमध्ये आहे, तारीखसुद्धा त्यांनी पोस्टपोन पुढची दिलेली नाही, त्यामुळे केस पेंडिंग स्टेटस दाखवते. जर केस जर फायनल जर लागला असेल तर आपल्या प्रकारचं आपल्यापाशी त्याचं काही जे ऑनलाईन डाटा असेल तर ऑनलाईन डाटासुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी शो झाला असता. तशा प्रकारचं काही झालेलं नाही, त्यामुळं केस सध्या पेंडिंग आहे. फक्त जे काही नॉन पेसा डिस्ट्रिक्ट आहे तर त्या नॉन पेसा डिस्ट्रिक्टची आता दहा जूनपासून परीक्षा होणार आहेत, त्यामुळे तुम्ही चांगल्या प्रकारे अभ्यास करा. जे पेसा डिस्ट्रिक्टचे असतील, म्हणजे पेसा डिस्ट्रिक्टच्या अंतर ज्या विद्यार्थ्यांनी फॉर्म फिलअप केले, जोपर्यंत पेसा डिस्ट्रिक्टचा या ठिकाणी रिझल्ट लागत नाही तोपर्यंत त्या डिस्ट्रिक्टची परीक्षा होणार नाही. त्यामुळे तुम्ही तशा प्रकारचे एक महत्त्वपूर्ण इन्फॉर्मेशन असेल, काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. परत एकदा दहा जूनपासून परीक्षा होणार आहे, त्यामुळे तुम्ही चांगल्या प्रकारे अभ्यास करा. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. जर नोट्स हवे असतील, क्वेश्चन बँक हवा असेल तर आपलं Digital JK हे प्ले स्टोअरवरून तुम्ही ॲप्लिकेशन डाउनलोड करा. धन्यवाद मित्रांनो, thank you. Jai Hind, Jai Maharashtra.